हॅलो, नमस्कार, मी राजश्री तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर मी खूप दिवस झाले व्हिडिओज बनवते मेकअपचे, याचे त्याचे आणि वेगवेगळे. तर आता मला असं वाटते की मी मोदकचं रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. पण मोदकची रेसिपी बघूया. रेसिपी
सणवार आले म्हटल्यास घाई गडबड खूप सुरू होते गृहिणीच्या मागे. पण इथे माझा नवरा माझ्याशी मला हेल्प करत आहे.
किती सारं त्यांनी हे करून ठेवलं आहे फर्स्ट टाइम. त्याच्यानंतर हे बघा पूर्ण रिकामं झालं आहे, हे पण पूर्ण रिकामं झालं आहे.
मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इलायची वाटून घ्यायची आहे. मी इथे डायरेक्टली इलायची घेते, ते नंतर वाटून घेते, तुम्हाला दाखवते. पण इथे 2 पळी मी तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बाऊलभर म्हणजे वाटी भरून बदाम घेतले आहे. बदाम मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत, गोल्डन रंग येईपर्यंत. आपल्याला नंतर कळतात म्हणजे फुगतात ते छानपैकी. तर हे बदाम पण मी थोडेसं दाताखाली येण्यासारखे मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि त्यानंतर ही तुम्हाला सांगणार होते, हे इलायची आणि अशी वाटत नाही म्हणून त्याच्यामध्ये मी साखर टाकून बारीक इलायची केली आहे, कारण अशी वाटताना खूप सारी इलायची पाहिजे आणि जास्त वाटून ठेवली की खराब होते. तर त्याच तुपामध्ये मी एक नारळ, अख्खा नारळ त्यांनी खाऊन दिलेला होता, तो टाकणार आहे. आणि तुमच्याकडे जर किसणी असेल तर किसणीने केलं तरी तुम्ही चालेल, तसंच करता जास्तीत जास्त. पण मी म्हटलं जरा वेगळं काहीतरी ट्राय करूया. तर चांगला असा तांबूस रंग येईपर्यंत स्लो गॅसवर आपला नारळ हे करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं तेल सुटतो, ओलावा सुटतो तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही, कंटिन्युअसली हलवायचं आहे. आणि त्यानंतर कलर पण चेंज होतो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी एक प्लेट भर खोबरा घेतला होता, नारळ घेतला होता, तेवढाच नारळ मी तेवढाच मी गुळ घेणार आहे. आणि हा तोडून असं ताबडतोबड पन्नीमध्येच पिशवीमध्येच तोडून घेतला आहे आणि तो मिक्स करणार आहे. त्यानंतर मिक्स केल्याच्या नंतर आपण बघा हे म्हणजे ना असं थांबूच द्यायचं नाही, कंटिन्युअसली आपले हात दुखून येतात, पण आपल्याला हे कंटिन्यूज करायचं आहे तोडून. आता हे थोड्या वेळाने झालं आहे. तर इथे बघा पूर्ण मेल्ट होऊन आपल्याला आता तूप सुटत आहे आपल्या नारळाला. आता म्हणजे आपलं सारण तयार आहे. तर ते मी सारण तयार झाल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये इलायची पावडर, जे की शुगर आणि ते करून ठेवलं होतं, आणि बदामाचा तुकडे तुकडे केलेले, थोडे थोडे मध्ये मध्ये मोठे मोठे देखील बदाम दिसत असेल तुम्हाला, तर ते मला आवडतात, खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान मस्त लागतात. ही माझी पद्धत आहे. हाताला माझ्या पोळलं होतं त्यामुळे ते खूप वेगळं दिसत आहे, पण त्याला काय हेच नाही, पर्यायच नाही, पण इग्नोर करा त्याला. बोटाला खूप कढई पोळी होती, असो आपल्याला सहन करायचे.
त्यानंतर मी दोन्हीही मिक्स करून घेते आणि छान अशी परतते, कारण थोडीशी साखर टाकल्यामुळे तो पण परत त्याला ओलावा निर्माण होईल, त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं. आता आपलं झालं आहे. आणि हे सारण जसं जसं थंड होतं तसं तसं एक जीव कडक व्हायला लागतं. एवढं नाही कडक होत, कारण मी वेगळी पद्धत वापरून केलं आहे. प्रत्येक वेळेस मी मोदक बनवते पण रेसिपी कधी टाकली नाही, म्हटलं आता पहिल्यांदा टाकावीच.
आता आपलं सारण तयार आहे मस्तपैकी. किती पण दिवस ते टिकतं छानपैकी.
असं बिना फ्रीजचं देखील ठेवलं तरी चालेल आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलंच आहे. नंतर ते झाल्यानंतर आपण हे करून घेणार आहोत पिठाचे प्रमाण, किंवा तुम्हाला मोजके परिपूर्ण प्रमाण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला इझी पडेल. आणि ही ट्रिक आहे पिठासाठी, ती नंतर तुम्हाला सांगते. आता हे मस्त असं थंड झालं आहे, तर परत एकदा मी गॅस चालू करून जरा काढून घेते, म्हणजे की एका ह्याच्यामध्ये याच कढईमध्ये मी पीठला हे करून स्टीम करून घेणार आहे वाफवून, कारण आपलं कसं वाटे टोप आहे ना, म्हणजे हे डब्यात काढून घेतलं की ते थंड होईपर्यंत आपण करू शकतो बाकीचं. आणि आता इथे बघा 3 वाटी मोदकचं पीठ म्हणजे तांदूळचं पीठ घेतलं मी, डीमार्टमधून आणलं होतं, कुठेही दुकानामध्ये मिळेल. आणि 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी दूध असे प्रमाण घ्यायचं आहे तुम्हाला. तर हे 3 वाटी मोजूनच घ्यायचं, प्रमाण चुकू नये म्हणून. आणि आपण दूध का टाकणार आहोत, प्रत्येक वेळेस पाणी टाकते मी, पण यावेळेस म्हटलं दूध टाकून तुम्हाला दाखवते, कारण दुधाने आपला पीठ ना खूप छान मऊसूत आणि खूप वेळ टिकतं आणि खरंच व्हाईट कलर पूर्ण राहतो. प्रत्येक वेळेस मी एकदा करून पाहिले होते तर माझे मोदक म्हणजे काळे काळे पडले होते, पण आता नाही. तर बघा 3 वाटी पाणी टाकलं आहे आणि 3 वाटी दूध टाकणार, याच्याच मेजरमेंटने टाकलं आहे मी, शूट करायचं राहून गेलं म्हणून. तर हे 3 वाटीच घेऊन प्रमाण टाकलं, हीच मी वाटी यूज केली आहे म्हणजे कप, जेणेकरून आपल्याला बरोबर प्रमाण कळावं म्हणून. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, मीठ जास्त नाही टाकायचं, पण चवीसाठी थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे ते तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल जरी टाकलं तरी चालेल, पण आपण कधीच्या काळी म्हणजे सणासुदीला करतो तर आपण तूप वापरतोच, म्हणून मी म्हटलं तूप वापरू शकता तुम्ही. तर छान अशी उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. तर मोदक म्हणजे खूप जण असं फ्राय पण करून करतात आणि असे स्टीम करून, पण मला माझ्या मुलांना सर्वांना आमच्या घरात मोदक स्टीम केलेलेच आवडतात, कारण वाफवलेले मोदक खूप छान लागतात आणि हेल्दी तर असतेतच, कारण एवढं काही त्याच्यात नाही असं मला वाटतं, कारण फ्रायमध्ये खूप सारं तेल त्याच्यात ॲब्झॉर्ब होतं. त्यामुळे इथं छानपैकी उकळी फुटली आहे. त्यानंतर आपण हळूहळू थोडं थोडं पीठ टाकून घेणार आहोत तांदळाचं. आता हे असं असं करून मी टाकते, कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण ते पडत नाही लवकर, एका हाताने टाकावं लागेल, दोन हात बिझी असल्यामुळे मी असं टाकलं आहे. आता हे मिक्स करून थोडं पटकन मिक्स करून घ्यायचं, गुठळी येऊ न देता मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 5 मिनटानंतर ते छानपैकी मळायचं आहे. तर सणसूद आला की आपल्याला असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ करावेच लागतात आणि खूप छान वाटतं. मला तर खूप आवडतं, कारण मस्त वाटतं असं की असं वाटतं की हा सणसूद आता सुरू झाले. असं एरवी तर आपण कधी बनवतो का, बनवलं तरी चालतं. आता हे तुम्हाला अर्धी वाटी दूध दिसत असेल, ते मी मळण्यासाठीच काढलं आहे. मी पाण्याचा वापर जास्त कमी केलेला आहे जास्तीत जास्त, कारण खूप दिवस मोदक टिकतात पण आणि खूप मस्त अशी व्हाईट पण दिसतात आणि काळे पडत नाही आणि वातरट वगैरे बिलकुल कडक वगैरे लागत नाही. तर हे मी काढून घेते आणि कढई मस्त भिजत घालून ठेवायची, कारण आपल्याला नंतर ताण नको म्हणून. तर मी काढते. खूप गरम पीठ आहे, पोळतं खूप खूप गरम. तुम्ही नवीन असाल तर हळूहळूच करा. आणि मी आता थोडं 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 करून मळून घेणार आहे. लहान मुलं खूप मस्ती करत आहेत, पण आपल्याला व्हिडिओ तर बनवायला आवडतं म्हणून थोडेसे कष्ट तर सहन करावे लागतील. तुम्हाला वाटत असेल ही अशी का बोलते, पण मला ना मी खूप दिवसानंतर बोलते आता. पहिले बोलत नव्हते, पण आता आता सुरुवात केली बोलायला, तर जरा हे होतं माझं, समजून घ्या. जीभ जड जड वाटते मला कधीही, कारण मी आधी कधीच बोलले नाही. आता आताच तुम्ही जसे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकायला सुरुवात केली तसे मी बोलते. आणि जास्तीत जास्त कोण मला एवढं समजून घेत नाही की काय करते काय नाही. सर्व हसण्यावर वगैरे घालतात, पण मला असं वाटतं की मी काहीतरी केलं तर होईल म्हणून. लोकांना काय, लोकं तर असं चांगलं झालं तरी हसतात, वाईट झालं तरी हसतात. म्हणून मी आता हे गरम गरम आता थोडंसं दूध, कोमट झालेलं दूध आहे ते मी त्याच्यातच मळून घेणार आहे.
आता हे मळून घेतल्यानंतर बघा ना, बाजूला राहिलेलं कडेला पण आपण घेणार आहोत आणि त्यावर मग मी
आणि छानपैकी असं एक सुती कपडा ओला करून ठेवणार आहे, जेणेकरून आपलं पीठ मऊसूद राहील आणि पटकन कडक होणार नाही. आणि त्या सारणाच्या साच्यामध्ये मस्तपैकी मोदक बनतील असं मला वाटतं. तर तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने ते करतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे आता थोडं आपलं पूर्ण अर्धी वाटी आपल्याला ते दूध लागलं आहे, म्हणजे टोटल आपल्याला 2 वाटी दूध लागलं असं समजा. आता मी हे करून घेते. मळून घेतल्यानंतर झाकून ठेवणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक अजून कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला आवडतील पाहायला ते मला नक्की कमेंटमध्ये नक्की नक्की प्लीज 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 सांगा, कारण मला समजत नाही आहे नेमकं कोणते व्हिडिओ बनवू किंवा बनवू की नको, काय करून मला कळतच नाही. मुलं म्हणतात मम्मी मला करू दे मला करू दे म्हणून घाई करतात. आता हा साचा मी डीमार्टमधून घेतला होता 75 रुपीजला, कारण माझी एक फ्रेंड आहे तिने घेतला होता काहीतरी 60 का 70लाच घेतला होता तिने पण, पण जरा छोटाच होता, पण ते दोनच त्याचे हे होते. पण मी हा घेतला होता, म्हटलं जरा मोठे मोदक. आणि मी साच्यामध्ये कधीच मोदक आधी बनवले नव्हते, मी हातानेच कधीही बनवले आहे. तुम्हाला हा साच्यातला पहिल्यांदा बनवून दाखवते, म्हणजे जे पण नवीन माझ्या मैत्रिणी असतील त्यांना इझी पडावं त्यासाठी. आणि त्यानंतर मी म्हणजे ना पीठ भरलं आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर तूप लावून घेतलं आधी, मग पीठ भरलं आहे. मग अशा कडा सगळीकडून पसरून घ्यायच्या तुपाच्या हाताने. तूप कंटिन्यू आपल्या हाताला लागलेलं हवं, जेणेकरून आपलं ना मोदक मस्त असे हे होतात छान. आणि त्यानंतर थोडंसं जसं होईल तसं तुम्ही साच्यात पीठ भरून करू शकता. आता हे वर आलेलं पीठ मी आयडिया केली जरा, कारण यूट्यूबवर प्रत्येक वेळेस सारण कसं भरायचं हे मला माहितीच नव्हतं ह्या साच्याचं. मी कधी यूजच नाही केला, पण म्हटलं घाई गडबडमध्ये, कारण मला एका मैत्रिणीच्या घरी जायचं होतं गणपतीला, म्हणून म्हटलं तिच्याच घरी आता मी मोदक घेऊन जाते, म्हणजे बाप्पाचे दर्शन होईल, कारण गेलेच नाही, 1.5 दिवसाचा तिचा गणपती आहे. हे बघा, थोडंसं पीठ बाकीचं घेऊन आपण असं वरतून लावून चिटकवून द्यायचं, आपला मोदक तयार आहे.
आता हा पहिला आपला मोदक तयार झाला आहे.
आता
तर तुम्ही पहा, तुम्ही पण असंच बनवतात का? मी तर पहिल्यांदा बनवते, मला खूप आवडलं. मी आधी मला वाटायचं की कसं असेल, काय असेल, कसं बनायचं, म्हणजे आधी खालून कसं भरायचं तेच कळत नव्हतं. तर पहिला मोदक बनवला हा आता हाताचा दाखवते आणि छोटासा दाखवते, कारण मला सगळे एकाच शेपचे पाहिजे म्हणून मी साच्याचेच बनवणार आहे. पण एक तुम्हाला दाखवते की कसं बनवायचा. मोठा घ्यायचा पारी, कारण ही मी छोटीशीच घेतली आहे आणि फास्टमध्ये दाखवून घेते की आपण ना हाताने पण खूप छान मोदक बनतात. जास्त सारण बसतं त्याच्यामध्ये आणि साच्याचं म्हटलं की साच्यामध्ये जरा कमी बसतं असं मला वाटतं आणि याच्यामध्ये आपण किती पण सारण टाकू शकतो. तर हे मोदक माझा झाला आहे आणि छान बनतो मोदक हाताने पण, पण जरा त्याच्या ना कळ्या थोड्या कमी पडतात. म्हणजे प्रत्येक खूप असे म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत की त्यांच्या कळ्या एवढ्या छान पडतात ना की मला खूप बघून वाटते की हा आता मी बनवणार कदाचित, पण नाही होत, असंच होतं कधीही. तुमच्यासोबत पण असंच होतंय का? तर आपण मोदक गणपतीमध्येच का बनवतो? कारण त्यांचं फेवरेट आहे म्हणून. आणि प्रत्येक वेळेस कसं मग सर्वांचे खाद्यपदार्थ वेगवेगळे आहेत. तर माझा रोज विष्णू म्हणतो मी पण करतो आणि आता मोठ्या मुलाने आता माझ्या करायला घेतला आहे, त्याला आतमध्ये लावायलाच शिकवलं. आता तो सारण भरतोय, त्याला म्हटलं दाबून घे, दाबून घेतलं आहे. म्हटलं बाबू अजून टाक त्याच्यामध्ये. आता हे काढलं आहे बाकीचं, तर त्यांनी ते लावून घेतो, कारण तो म्हणतो मम्मी मला पण येणार, इझी आहे, मला का नाही सांगत तू. आणि तो छोटा पण बोलतो, पण छोट्याला म्हटलं नाही बाबा तुला नाही जमणार, उगाच नको हे करू. तर आमच्या रोज विष्णूने बनवलं, त्याला म्हटलं ओपन करा असं पकडून. तर एक हे बघा हे बघा कसं मस्त असं मोदक बनला आहे आमच्या रोचिष्णूचा. तर त्यात कळलंच नाही की रोचिष्णूने कोणता बनवला आहे आणि मी कोणता बनवला आहे. तर काय केसर लागला होता त्याला, तर तो काढून टाकला कारण जरा वेगळंच वाटत होतं. तर त्याला तो म्हटलं मम्मी एक फोटो काढ, चल म्हटलं फोटो काढूया तुझा. तर नंतर आपण स्टीमसाठी ठेवणार आहोत. इथे मी केळीचं पान घेतलं आहे.
त्यांना छोट्या चड्ड्या द्यायच्या ना घालायला सुरुवात.
केळीचं पान तर आता आपल्याला मिळणारच, जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हळदीचं पान देखील लावू शकता. आता याला मी तूप लावून घेते.
त्या छोट्या चड्ड्या
हे इझी पडतं माहिती आहे का, कारण आपण भांड्याला जर तूप लावलं तर भांडे आपली खराब होतात, काळे काळे दिसतात असं मला वाटतं.
तुला पुसलं होतं तसं दादाला पुसू. तुला पुसलं तसं तुला पुसू.
आणि मी आता तुम्हाला दाखवलं नाही कारण घरात लिंबू नव्हता म्हणून. जर तुम्ही स्टीम कोणत्याही वस्तू करत असाल तर स्टीमच्या खाली जो टोप आपण पातेलं ठेवतात त्याच्यामध्ये लिंबू ठेवायचा. लिंबूचं म्हणजे ना लिंबूचा साल्ट ठेवायचं, जे आपण लिंबू पाणी काढलं आहे त्यातलं ते साल्ट ठेवून द्यायचं, जेणेकरून आपलं टोप स्वच्छ असं मस्त निघतो, घाण काळा होत नाही. तर मोदक बघा पूर्ण असे हे शेपाचे आलेत, खूप छान वाटत होतं मला. तर मी ठेवून देते त्याच्यामध्ये. आणि करंजी पण बनवतात मोदक, म्हणजे बहिणीला खाऊन भावाला बहीण लागतेच. तर करंजी बनवलं तर मोदक बनवतात, मोदक बनवला तर करंजी बनवतात. तर मी बनवले होतं पण शूट केलं नाही. छोटीशी करंजी बनवली होती आणि त्यानंतर छोटासा हा लास्ट मोदक ठेवला. त्यानंतर मी हे 20 मिनिटासाठी स्टीम करून घेणार आहे. तर केशर टाकते मी एकाच हाताने, असं घाई गडबडीमध्ये काय कळत नाही. आता हे भिजत ठेवते तोपर्यंत दुधात देखील टाकू शकता, पण मला तुपात आवडलं म्हणून मी तशीच टाकते आणि सगळ्या याच्यावर ठेवून देते. मग आपले 20 मिनिटानंतर मोदक तयार आहे. तर मला गणपतीला न्यायचे, आम्ही तर खाणार नाहीत, पण तुम्ही नक्की करून पहा आणि देवाला पण दाखवा आणि तुम्ही स्वतः देखील खावा.
तर आपला मोदकला थोडं थोडं तूप टाकलं की छान असे चविष्ट मोदक लागतात. आणि मी हे लावलं आहे, मी मोबाईलमध्येच बघून लावलं आहे, माझी काही हे नाही आहे.
खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात.
आता स्टीमरमध्ये स्टीम करून घेते. 20 मिनटं झाली असेल तर आपण पाहूयात. तर हे बघा किती छान असा कलर आला आहे. केशरमुळे येलो कलर खूप मस्त उठून दिसत आहे.
मला सांगितल्याप्रमाणे अशी रेसिपी होती जी की तुम्ही पाहिली आहे आणि मला वाटतं की सर्वांचे सेम असेल राहण्यासाठी असं खूप छान असं दाताखाली आल्यावर कडक वगैरे नाही लागावा म्हणून मी मोदक बनवले आहेत. अशा प्रकारे मी मोदक बनवले आहेत. तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं की नाही बघा. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला नका विसरू. बाय. मोरया, मंगलमूर्ती मोरया.